अणुरेणूतुनी शब्द प्रकटती, चला चला पुढती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. हो, विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. हो, विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. नवयुग आले प्रभातयाचे, पहा दिसत दिव्य. हो, शून्यामधून विश्व उभारू, जिद्द असे भव्य. हृदयांतरीच्या अशांततेचा, हृदयांतरीच्या अशांततेचा वणवा झणे विझला. उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग नवा दिसला. हो, उत्कर्षाचा आणि प्रगतीचा मार्ग नवा दिसला.
नवी चेतना अंतरी स्फुरले, दुबळेपण गेले हो. नैराश्याच्या होळीमधुनी तेज नवे आले हो. मानवतेच्या मार्गावरती, मानवतेच्या मार्गावरती उठती जरे ज्वाला. अमरत्वाची फुले वेचुनी गुंफुया मला. अमृतवाची फुले वेचुनी गुंफुया मला. नको खिन्नता नको दीनता, नवसूर्य पहा भुगवतो, उत्कर्ष पहा झळकतो, संघर्ष पहा बहरतो. नसा नसातून जोश उसळतो, नसा नसातून जोश उसळतो, नव आशाची ती. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती हो. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती. अणुरेणूतुनी शब्द प्रगटते, अणुरेणूतुनी शब्द प्रकटते, चला चला पुढते. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती हो. विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती.
घडे दिव्य क्रांती, घडे दिव्य क्रांती.